त्यामध्ये हा जो हल्ला घडवला त्याचा आरोप तुमच्यावर व दिदींवर आरोप केलाय त्यांनी की त्यांच्या कार्यकर्त्यांना हल्ला केलाय काय प्रतिक्रिया असणार आहे आपली वास्तविक आता जी घटना घडली त्याचा न माझा रश्मी दिदींचा काही संबंध आहे रश्मी दिदी पुण्यात आहेत मी इथं पूर्वग्रस्त भागाला भेटी देण्यात व्यस्त आहे आणि अशा संकटात आपला समाज अडकलेला असताना जी आजची घटना घडली त्याची आम्हाला काही माहिती नव्हती कल्पना नव्हती घडल्यानंतर सुद्धा मला तासभर काय मला वाटतं काय म्हणजेच करायला की असं झालं ते अजविनाकारण माझ्यावर का आरोप करत आहेत किंवा रश्मी का आरोप करतात हा मलाच प्रश्न पडलाय आणि त्यांना काहीतर माझ्याविषयी पर्सनल ग्रज आहे मागच्या वेळेला सुद्धा माझं काय भाष्य नसताना काय बोलले नसताना खिडकीमध्ये मला दनदाटी केली रावी केली माझ्या अंगावर आले असं सुद्धा आता त्यातले बरेचसे पत्रकार बंधू सुद्धा उपस्थित होते ना मी एका शब्दाने काय बोललोय ना ते मला काय बोलले होते माझे सगळे सहकारी होते आणि त्यांच्या म्हणण्यात आलं की कुठं आता जयवंतराव जगताप असतील त्यांना सेनेमध्ये आणल्यामुळं किंवा उद्या आता अजून काही बरेचसे नेते मंडळी करमाळा तालुक्यातील प्रवेश शिवसेनेमध्ये करणार आहेत मी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे मी एक शिंदे साहेबांचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे मी त्यांचा उमेदवार आहे मी पक्षाचा मालक नाही कोण पक्षामध्ये ना ये। येत आहे कोण नाही येत उलटे येतील माझे विरोधक का असाना आज पक्षाचे हात बळकट होत आहे शिंदेसाहेब स्ट्रॉंग होत आहे हे चांगली गोष्ट आहे पक्षासाठी पक्षाची वाढ होती कोण येत आहे कोण नाही त्याला मी ठरवणारा कोण किंवा त्याच्या मनामध्ये राग धरण्याचं माझं काय कारण तुम्ही विनाकारण मला टार्गेट करताय की बाबा मी दमदाटीच केली मी आज मारहाणच केली मीच करायला लावली मला त्याची काही कल्पना सुद्धा नाही मला काही माहिती सुद्धा नाही का विनाकारण कुठं माझा त्यांनाच प्रश्न आहे किंवा मी काय तुमचं काय वाईट आता चिवटे परिवाराचे आमचे जुने संबंध आहेत पिढ्यानं पिढ्याचे संबंध आहे मामांपासून आमच्या आजोबांपासूनचे संबंध आहे करमाळा शहरामध्ये त्यांच्याविषयी वैयक्तिक माझे काही हे असण्याचं कारण नाही आणि उलट जिल्हा प्रमुख आहेत ते आज करने करने मी ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे त्या पक्षाचे ते जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्याविषयी आधार आहे मला त्यांच्यावर काही करण्यासारखं नाही मी सुद्धा आहे का मी सुद्धा छत्रपतींचा मग आहे जर केलं असतं तर केलं म्हणून काही केलंच नाही तर मी का मी केलंय हे केलं असतं तर शंभर टक्के सांगितलं असं केलंय म्हणून मी काय कसा दरून ठेवणारा घाबरणारा मी केलंच नाही सकाळी त्यांनी ज्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया देत होती त्यावेळेस ते त्यांनी सांगितलं की कुठेतरी त्यांच्यावर ज्यांनी हल्ला केला ते मोबाईल काढून शूटिंग घेत होते आणि म्हणत होते की तो खूप मोठा नेता झाला काय तो दिग्विजय बागल आणि रश्मीदी बागल यांच्यावर टीका करतोय त्यामुळं त्यांची माफी माग अशा प्रकारे ते चित्रीकरण करत होता आणि त्यातून ती माफी मागण्यासाठी लावत होते असं आणि त्या त्या माझ्या तुमचा किंवा अशा प्रकारे सांगत का मनोजने हे पण मला माहित नव्हतं आता तुम्ही सांगितलं मनोज त्याच्याकडे व्हिडिओ असेल तो व्हिडिओ दाखवेल ना की बाबा काय झालंय मी काय विचारलं होतं त्यांनी काय उत्तर दिलं होतं कुठल्या कारणावर उतरलं होतं मला आलेल्या माहितीनुसार लाडगे परिवाराचा आणि महेश शिवतींचं काहीतरी व्यावहारिक काहीतरी होत त्या व्यवहारातून पैसे जास्त कपात झाले कमी कपात झाले किंवा कसे पैसे घेतले मला त्याची कल्पना नाही पण त्याच्यावरून हे झालं काहीतरी जातीवाची दिल्यामुळं प्रकार वाटला ते ज्यांनी मारहाण केली ते आपले कार्यकर्ते आहेत माझी बातमी काय म्हणजे परिवार हिहुर आणि गाव माझं हे माझे मतदारसंघामध्ये आज माझे हजारो सहकारी कार्यकर्ते कुठल्याही कार्यकर्त्यांनी उद्या कसलाही माझ्यावर मा त्यांच्या वैयक्तिक कारणावरून जर समजा काही घटना घडली मीच केली असं समजणार का तुम्ही मग तस बघायला गेलं तर मी जेल मग बाहेरच नाही निघालो पाहिजे किंवा मला मोका झाला पाहिजे आता त्या दिवशी पत्रकार बंधू सुद्धा होते मी पत्रकार एका शब्दाने तर काय बोललो पण धमकी दिली काय दिली काय कारण नाही मी काय केलं त्यांचा जे पूर्वीचा वाद होता ती त्याच्याबाबत काय तुम्हाला याच्या आधी काय तुम्ही सांगितलं होतं का ह्याच्यामध्ये पंढरपूर मध्ये एकदा घटना काही तर घटना नाही त्याच्या बाबतीत मलाही नीट कल्पना नाही नेमका व्यवहार काहीतरी अडकलेला आहे हे माहित होतं कुणाचं कुणाला देणं हे मला नेमकं माहित नाही कुणी तर गाडी पण ओढली होती काही खाताचे पैसे पण होते आणि तो मकाई कारखान्यावरून ती रक्कम घेतली होती काहीतरी झालं होत म्हणजे मला पूर्ण कल्पना नाही तर मला विचारावं लागेल आता यामध्ये जसं आता आपण सांगितलं की मकाई कारखान्यातून बिल घेतलं होतं आता संबंधित ज्या व्यक्तीच त्या ठिकाणी पैसेच नाही होत म्हणजे आता जसं चेवटी यांची त्या ठिकाणी रक्कमच नाही आहे परंतु त्यांनी लांडगे यांची रक्कम उचलली आहे यामध्ये कुठतरी मकाई प्रशासन सुद्धा थोडंफार गुन्हेगार आहे नेमकं ते काय झालं हे मलाच कल्पना नाही किंवा कुठले तर पैसे माहिती घेत तशा मला भाष्य खात कारण की ते लांडगे त्यांनी त्यांच्या बंधूंनी सांगितले की आमचे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये मकाई प्रशासनाकडनं जेवटी यांनी आमच्या परस्पर केले मकाई प्रशासनानं तसे परस्पर म्हणजे त्यां कुठल्या आधारे ती रक्कम दिली गेली तुम्हाला पण विचारावं हो लागेल असं कसं म्हणजे कोणाचे पैसे न म्हणजे ठीक आहे कन्सेंट असली मला यांचं देणं आहे आणि मी लिहून देतो की बाबा माझे देणं असल्यामुळे माझे कपात करून यांना रक्कम देण्यात यावी ते काय रेग्युलर प्रॅक्टिस आहे कारखनलाईन मध्ये पण जर कन्सेंट नसताना दिले असेल तर मला पण माहिती घ्यावी लागेल चुकीच पॉईंट आहे ते गेल्या काही दिवसापासून करमाळा तालुक्याच्या राजकारणात अशा नाही करमाळ्या तालुक्याच्या राजकारणामध्ये हे काय आता आहे का हिवे दावे कधी ना कधी होतच असतात राजकारणामध्ये होतात पण जाणून बुजून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आता मी काम हरवतोय मी प्रामाणिकपणे काम करतो मी फिरतोय आणि आजची बिकट परिस्थिती अशी की माणसांच्या घरामध्ये पाणी गेलंय माणसांच्या जेवणाचे हाल होत आहे माणसांना पिण्याचं पाणी व्यवस्थित भेटत नाही त्यांचं अन्नधान्याचं नुकसान झालंय बऱ्याचशे मी आज गेले तिथं कांद्याच्या वखारी दोन दोन तीन तीन चाळी अशा पूर्ण भिजल्या आणि कांदा सडायला लागलाय अशा परिस्थितीमध्ये तुम्ही राजकारण का आणताय ही वेळ कुठली आहे बर मी तिथं असतो तर ठीक आहे किंवा आज पोलीस यंत्रणेकडे मी फिर्याद दिलेली आहे माझा प्रशासनावर पोलीस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे आय एम अ लॉ अबाइडिंग सिटीजन मी म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा पालन करणारा नागरिक आहे उद्या माझ्यावरती तक्रार माझे कॉल रेकॉर्ड तपासू हो शकता माझं सीडीआर बघू शकता मी कुठं होतो किंवा माझी काय त्यांच्याशी चर्चा झाली का माझी त्यांची भेट आहे काही तुम्ही बघू शकता आता कार्यकर्ते असतात कुठं ना कुठं भेट होती राम राम श्याम श्याम होतो त्याच्या पडले फक्त पंढरपूरमध्ये जो वाद झाला होता ते काय तिथले तिथं सगळ्यांनी थांबवलं आणि पक्षीय स्तरावर अशा बैठकीमध्ये ते म्हणून उलट मीच माफी मागितली अह माझ्यासारखेकडनं पक्षाला गालपूट लागण्यासाठी नव्हतं करायला पाहिजे आणि सॉरी म्हणतो आणि मी मनामध्ये हे हेवे दावे मनामध्ये राग ठेवा कार्य करता नाही मी बोललो बोललो संपलो तिथं विषय संपला त्याच्यानंतर परत मी ते काढत नाही आता तुम्ही आता ज्या प्रकारे सांगितलं की शेवटी यांचा कार आला आहे याच आता काही गोष्टींचा जर बारकाईने विचार केला तर निवडणुकीच्या आधी सुद्धा तुम्हाला पक्षात घेत असताना त्यांचा विरोध होता त्यावेळेस किंवा तुम्हाला उमेदवारी उमेदवारी मिळण्याच्या संदर्भात सुद्धा त्या संदर्भात सुद्धा त्यांचा विरोध होता त्यानंतर तुम्हाला उमेदवारी मिळाली त्यानंतर तुमचे स्नेहाचे संबंध झाले आणि त्याच्यानंतर सुद्धा नेमकं बिनसलं होतं बिनसायचं काही कारणच नाही ते जिल्हा प्रमुख आहेत मी कार्य आहे हे ने त्यांच्या नेतृत्वाला मान्य करून काम करतोय पक्षाच बघा मी आज मी करतोय मी गावोगावी शाखा स्थापन करतोय बरं हे जे काय होते हे त्यांचे जिल्हा प्रमुख म्हणूनच आणखी खाली होतं ना पक्षाचे ज्या प्रमुख आहेत माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये मग माझं उघड कुठे भाष्य झालंय का कि महे माझा विरोध आहे किंवा ते जिल्हा प्रमुख आहे ते मला पटत नाही किंवा त्यांच्याविषयी कधी मी कुणाला ओपनली काय बोललोय का मग तेच का माझ्यावर असा राग धरून बसले माझे आमदार जयवंतराव जगताप यांना पक्षात घेतल्यामुळे कुठेतरी तुमचा विरोध किंवा तुमचा कुठंतर राग आहे मी तुम्हाला आता सुद्धा सांगितलं पत्रकार मी पक्षाचा मालक नाही मी पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि पक्षामध्ये कुणी जरी येत असलं पक्षाची ताकद वाढते कोण आलं आणि कोण नाही मला त्याचं वाईट वाटायचं किंवा मी द्वेष करायचं कारण नाही यामध्ये वरिष्ठांनी लक्ष घालण्याची गरज आहे असं वाटतंय का तुम्हाला वरिष्ठ निश्चितपणे ह्या बाबतीत बघतील ना आज मी पक्षाचा उमेदवार होतो मी उद्या माणसांमध्ये मा फिरतोय पक्षवाढीसाठी काम करतोय मग मला का असं टार्गेट केलं जाते हे पक्ष निश्चितपणे लक्ष घालून चौकशी करेल काय आणि पोलीस यंत्रणा सुद्धा चौकशी करून बघेल की माझा खरंच काही संबंध होता का याच्याशी या झालेल्या घटनेशी दुष्काळ दौऱ्याच्या निमित्ताने अनेक मंत्री शिंदे गटाचे कारवाय आले त्या दौऱ्यापासून तुम्हाला लांब नाही मला कल्पना पण आपले घरी किंवा जसं अगोदर येत होते आले नाही पक्षाकडून तुम्हाला लांब ठेवण्याचा प्रयत्न मीच त्या दिवशी दोन्ही मंत्री मोदय ज्यावेळेला आले होते मला आधी योगेश कदम साहेब आले होते योगेश कदम साहेब होते त्यावेळेला मी मुंबईला होतो आणि ज्या दिवशी शिरसाट साहेब आले होते मी शिरसाट साहेबांना भेटायला गेलो होतो देवीच्या मंदिरामध्ये आणि त्यांना यायला उशीर भरपूर झाला माझा ठरलेला नियोजित दौरा होता मला छत्तीसगडच्या काही गावांमध्ये परिसरात जायचं होतं मग मी तिथं गेला सांगितलं की मंगेश शेवटींकडून मला माहिती झालं की हल्ला झाला हो मला सकाळी फोन आला त्यांचा फोन आल्यानंतर तुमचे दोघात काय संभाषण झालं आणि त्यांचं काय त्याच्यावर प्रतिक्रिया मी नुकतं झोपेतून उठलो होतो आणि त्यांनी मला सांगितलं की काही काय प्रकार चालू आहे असं काय करताय म्हणलं काय केलं काय झालंय काय मला हे तर सांगा की म्हणलं महेशदावर असं असा हल्ला झाला काय झाला मला काही करताना नाही मी माहिती घेतो आणि आपल्याला कळवतो नेते योगेश कदम ज्यावेळेस या ठिकाणी आले होते त्यावेळेस आपण करमाळ्यात होता असं समजत कारण की नाही वेदन बारी होते शांत तुमची गाडी ताफ्याच्या पाठीमागच होते आणि तिथून ताफ्यातून परत महात्मा फुले पुतळ्याच्या तिथून गाडी उडलेली आता माझ्या गाड्या तसं पाहिलं गेलं तर तुमच्या सगळ्यांच्या कृपेनं अनेक आहेत मी कुठली गाडी घेऊन गेलो होतो आता माझ्या लक्षात तुम नाही तुम्ही इथं कुठली गाडी बघितली मला ऐकून